तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा या व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही कसे असाल? स्वामींच्या आशीर्वादाने स्वस्थ, आनंदी व सुखी असाल. तर या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. पैसा यावा तो पैसा टिकावा. आपले खूप प्रयत्न असतात की आलेला पैसा टिकून राहावा, वायार्थी पैसा खर्च होऊ नये. तर त्यासाठी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही नवरात्रीपासून सुरू करू शकता किंवा प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला रोज हा उपाय करता आला तर अतिउत्तम, सकाळ संध्याकाळ केला तर त्याच्याहून उत्तम. तर तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे. तुमच्याजवळ जे भांडं आहे, स्टीलचं, मातीचं, पितळचं, कुठलं पण एक छोटंसं भांडं घ्या आणि त्या भांड्यामध्ये तुम्हाला दोन पिसिंग कापुराचे तुकडे टाकायचे आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला अख्ख्या पाच लवंगा ठेवायच्या आहेत. माता लक्ष्मीचा फोटो हा सर्वांच्याच घरी असते, नसेल तर एक फोटो तुम्ही अवश्य ठेवा, ज्याच्यामध्ये माता लक्ष्मी म्हणजे हाताने असं सोनं, जे माता लक्ष्मीच्या हातातून जो सोनं पडत आहे असा फोटो आपल्या घरी अवश्य पाहिजे. तर हा फोटो जर तुमच्या घरी नसेल तर तुम्ही दिवाळीला किंवा गुरुवारी हा फोटो घेऊन या. तर तुम्हाला ते कापूर आणि त्या लवंगा घ्यायच्या आहेत. तर तो कापूर तुम्हाला जाळायचा आहे. जाळल्यानंतर तुम्हाला पूर्ण कापूर संपेपर्यंत तुम्हाला माता लक्ष्मीची आरती करायची आहे. म्हणजे तुम्हाला तो कापूर असा ओवाळायचा आहे आणि तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप कापूर जळेपर्यंत तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही रोज संध्याकाळी करा. दोन्ही टाइम केला तर अतिउत्तम. हा उपाय केल्याने पैसा घरामध्ये येतो आणि पैसा टिकून राहतो. माता लक्ष्मीला लवंगा म्हणजे आपण जे जाळतो तो सुगंध माता लक्ष्मीला लवंगाचा खूप आवडता आहे. म्हणून कधीही आरती करताना, कापूर जाळताना लवंगा अवश्य जाळा. जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करता त्या दिव्यामध्ये दोन लवंगा अवश्य टाका, यांनी माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तर ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहिती सोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.